akole तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील प्रवरा पात्रात धुळ्याच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या चार जवानांसह एक स्थानिक नागरिक आणि दोन तरुण बुडाल्याची हृदयद्रावक घटना घडली होती. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार लोखंडे यांनी घटनास्थळी येऊन घडलेल्या घटनेची माहिती घेतली. यावेळी खासदार लोखंडे यांनी एनडीआरएफच्या जवानांची तसेच पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी निळवंडे धरणातून सुरू असलेले आवर्तन तात्काळ बंद करून प्रवरेत अडकलेले इतर मृतदेह बाहेर काढण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री विखे पाटील यांच्याशी चर्चा केली. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून मृताच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांना कळवलं आहे, असं खासदार लोखंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या उत्कर्षा रुपवते यांनीही घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या घटनेची माहिती घेतली. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनीही घटनास्थळी भेट देऊन प्रशासकीय यंत्रणेला आदेश दिले. सकाळपासून घटनास्थळी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार किरण लहामटे, खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार वैभव पिचड, उत्कर्षा रुपवते, अशोक देशमुख, महेश नवले, डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांच्यासह अनेक जण घटनास्थळी दाखल झाले होते. दुपारी अडीच वाजेपर्यंत अजून मृतदेह सापडले नव्हते, त्यामुळं सर्वत्र शोककळा पसरली असून सुगाव गावात स्मशान शांतता पसरली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा सुगावहून रिपोर्ट.
काल आपल्याकडे मुरघासच्या संदर्भात प्रेमगिरीचा कार्यकर्ता या ठिकाणी मुरघास करत असताना त्यांना अंदाज आला नाही. उन्हाचा कहर होता आणि आंघोळ करण्यासाठी ते आतमध्ये गेलं आणि अचानक त्या भोवऱ्याच्या ह्याच्यामध्ये तो घुसल्यानंतर त्यांचा मित्र वाचवणं गेलं, दोघे गेले आणि मग ते करत असताना त्यांनी आम्ही कलेक्टरशी कॉन्टॅक्ट केलं, ती टीम मागवा रिक्षी ऑपरेशनची आणि धुळ्यावरून त्या संध्याकाळी सहा सात वाजता ती टीम निघाली. पहाटे तीन वाजता या ठिकाणी सुगावमध्ये पोहोचले आणि त्यांनी सा सकाळी पहाटे ऑपरेशन स्टार्ट केलं, परंतु दुर्भाग्याने त्यांना अंदाज आला नाही आणि चार जवान या ठिकाणी त्यांचे देखील मृत्युमुखी पडले आणि गावातला देशमुख जो सर्वांना मदत करणारा होता, हां गणेश देशमुख हा देखील त्या टीम बरोबर गेला आणि त्या भोवऱ्याच्या ह्याच्यामध्ये तो देखील दुर्भाग्य अंत झालेला आहे. आणि म्हणून हे दुर्भाग्य घटना आहे, हे पुन्हा अशी घटना घडू नये, परंतु ही घटना दुर्भाग्य असल्यामुळे आता शासनाने मदत करण्याची भूमिका आहे आणि शासन करत आहे. आणि मी संबंधित इरिगेशनच्या अधिकाऱ्याला देखील रिक्वेस्ट केलेली आहे, वरचं पाणी कमी केल्यानंतर ह्या बॉड्या दोन्ही बॉड्या बाहेर काढतील आणि पुन्हा पाणी पुरवठा करण्याची भूमिका या ठिकाणी अधिकाऱ्याशी चर्चा केल्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली आणि संबंधित विभागाला ते का पाणी कमी करावा आणि त्या बॉड्या काढल्यानंतर पुन्हा चालू करावा संबंधित विभागाला आदेश दिलेले आहे. आणि
मैताच्या कुटुंबियांना काही भरपाई मिळावी अशी मागणी केली जाते, त्यासाठी काय पाठपुरावा करणार?
मुख्यमंत्री सहायता निधीतून ह्या मृत व्यक्तींच्या कुटुंबाला खासदार म्हणून मी राज्याची जास्तीत जास्त मदत या ठिकाणी खासदार म्हणून देण्याची भूमिका माझी राहणार. ही मदत जरी देत असेल पण त्यांची मदतीच्या पेक्षा तो जीव वाचला पाहिजे ही भूमिका आहे. मदत तर शासनाला देण्याची भूमिका खासदार म्हणून राहतील. मी मुख्यमंत्र्यांकडे देखील आता फोन लावला होता, परंतु लागला नाही. मुख्यमंत्री तातडीने त्याला मदत करण्याची भूमिका राहील.
काल आणि आज सुगाव इथे जी घटना घडलेली आहे प्रवरा नदीपात्रामध्ये ती अतिशय दुर्दैवी आहे आणि एकूणच जे जीव गेले आणि त्यांना वाचवण्यासाठी आलेली जी टीम होती त्याच्यातले पण तीन ते चार लोक अजून सापडलेले नाही आहेत. प्रशासनाला हेच आवाहन राहील की लवकरात लवकर जे बचत कार्य आहे ते झालं पाहिजे आणि जे दिवंगत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना काय मदत प्रशासनाच्या माध्यमातून करता येईल हा प्रयत्नही नक्कीच झाला पाहिजे. प्रवरा नदीपात्र असो, इतरही ठिकाणी आपण बघत आहोत की काही भावली डॅमच्या ठिकाणी पण एक दुर्घटना घडली ज्याच्यात मृत्युमुखी पडले बरेच लोक. इंदापूरजवळ पण उजनीमध्ये पण अशीच एक घटना घडलेली आहे. मला वाटतं एकूणच सतर्कता असली हवी, असायला हवी राज्य पातळीवरती की ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे साठे आहेत आणि आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बरेच लोक ह्या ठिकाणी जात आहेत पर्यटनासाठी, तर प्रशासनाच्या माध्यमातून जी काही सतर्कता घ्याय घेण्याची गरज आहे ती वाढवण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि पर्यटकांनी पण सावधगिरीने ह्या सगळ्या ठिकाणी जावं अशी एक विनंती या माध्यमातून मी करू इच्छिते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.